नमस्कार मित्रांनो, Milind Ghate कॉमेडीतर्फे आणि आमच्या यूट्यूब फॅमिलीतर्फे 2024 गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. तुम्हाला सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस येवो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. बघा, आमचं यूट्यूब फॅमिलीतर्फे तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. आणि 2024 गुढीपाडव्याच्या Milind Ghate कॉमेडीतर्फे तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. तुम्हाला सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस येवो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो बघा, गुढीपाडवा संपूर्ण देशामध्ये, सर्व महाराष्ट्रामध्ये अतिशय आनंदाने साजरा केला जातो. आणि गुढीपाडव्याचं महत्त्व म्हणजे प्रत्येक गावामध्ये आहे ना, हे घरोघरी ही गुढी साजरी केल्या जाते. गुढी जे संपूर्ण देशामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि आनंदाचा आणि सोन्याचा दिवस आहे मित्रांनो. गुढीपाडव्याचा सण घराघरामध्ये साजरा केला जातो आणि गुढी आणि उभारल्या जाते घराघरावर, घराच्यावर गुढी उभा करल्या जाते. आणि गुढी उभा करते वेळेस जे ते साहित्य काय असते मित्रांनो, बघा, गुढी साखरेचा हार असतो, साखरेचा हार आणि एक नवीन साडी आणि तांब्या असतो आणि त्याची पानं असते त्याच्यामध्ये आणि साखरेचा हार असतो. अशा प्रकारे आहे ना ते घेऊन आणि घरावर प्रत्येक आणि हे गुढी संपूर्ण देशामध्ये, सर्व महाराष्ट्रामध्ये हे साजरी केल्या जाते. मित्रांनो, तुम्हाला गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा आणि तुम्हाला सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस येवोत अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो बघा, गुढीपाडवा हे संपूर्ण देशामध्ये, सर्व महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्साहाने आणि आनंदाने साजरे केल्या जाते. तरी आमच्या यूट्यूब फॅमिलीतर्फे आणि आमच्या Milind Ghate कॉमेडीतर्फे आणि सुमिता इन स्नेल यूट्यूबतर्फे, सुमिता इन स्टोरेजतर्फे आणि कुक विथ मधुबाला यांच्यातर्फे सर्वांना तुम्हाला लाख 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 हार्दिक शुभेच्छा आणि हार्दिक अभिनंदन. तुम्हाला सुख आणि समृद्धीचे भरभराटी दिवस येवो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो बघा, आणि प्रवाने हसत खेळत राहावा, एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना ठेवा आणि हसत खेळत राहावा. आणि आयुष्य हे एक सुंदर आहे, आयुष्य हे सुंदर आहे. एकमेकाबद्दल भेदभाव विसरून एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना ठेवा अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, आपले रुसवे फुगे सोडून द्या, एकमेकाशी संवाद करत जावा आणि आपापल्या आपल्या आपल्या परिवाराची काळजी घ्या, आपल्या आईवडिलाची सेवा करत जावा. मित्रांनो बघा, आणि प्रत्येकाने आपल्या तुम्हाला जर भेटणं होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर आणि व्हॉट्सअपवर किंवा मेलवर आणि किंवा यूट्यूबवर आणि आपापल्या परिवाराला मेसेज द्या आणि काळजी घ्या जावा. मित्रांनो, आयुष्यामध्ये काहीच येत नाही, कोणाचे बंगले, गाड्या, प्रॉपर्टी काहीच येत नाही. गेल्यावर सर्व सोडूनच जावंच लागते. माणूस माणूस आहे ना, येताना उघडा येतो आणि जाताना बी उघडा जातो. आयुष्यामध्ये काहीच येत नाही मित्रांनो. बघा, कोणाचे गाड्या, बंगल्या, प्रॉपर्ट्या इथं सोडून जावं लागते. माणसाच्या आयुष्यामध्ये फक्त एकच येते. बघा मित्रांनो, एकच वस्तू येते, तुमचं कार्य आणि तुमचं कार्य हेच हे राहून जाते. तुम्ही किती कमवल्या, किती बंगले घेतल्या, किती गाड्या घेतल्या, किती प्रॉपर्ट्या घेतल्या, हे कोणी विचारत नाहीत. तुम्ही कसं वागले, तुम्ही समाजामध्ये किती प्रेमानं वागले का दोषानं वागले. तरी मित्रांनो, मराठीमध्ये असंच एक म्हणणं आहे, पैशाचा खळखळाट असावा खिशामध्ये, पैशाचा खळखळाट असावा मित्रांनो, पण कोणाचा तळतळाट नसावे, असं मराठीतून म्हण आहे मित्रांनो. तरी मित्रांनो, स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या आणि हसत खेळत राहावा आणि एकमेकाबद्दल भेदभाव विसरून सोडून आपण एकमेकाबद्दल आपुलकी ठेवा, प्रेम ठेवा आणि आपण आपल्या परिवारासोबत हसत खेळत राहावा मित्रांनो. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, आयुष्यामध्ये काहीच येत नाही, हसणं हे जीवन आहे. बघा मित्रांनो, कोणाच्या बी गोष्टीवर तुम्ही आपण स्वतः आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या आणि हसत हसत राहा. Okay, bye. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाठवू. बाय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काही चुकला असेल तर माफी मागतो. Okay, bye. आणि आम्ही सर्व यूट्यूब फॅमिली तर्फे 2024 गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा तुम्हाला. तुमच्या आयुष्यामध्ये सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस येवो आणि हसी खेळीचे दिवस येवो, अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो मित्रांनो. Okay, bye.